Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2 सप्टेंबर म्हणजेच सोमवारी आली आहे somvati amavasya. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावास्यामुळे सोमवती अमावास्येचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा 5वा श्रावण सोमवार आहे. या दिवसाला darsh amavasya किंवा pithori amavasya असे म्हणतात. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी शिव आणि पार्वती यांची एकत्रित पूजा केली जाते. तसेच या दिवशी पितरांची पूजा केल्याने अनेक लाभ होतात. त्याचबरोबर या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करून शिव पार्वतीची पूजा करतात. अखंड सौभाग्याची प्राप्तीसाठी इच्छा व्यक्त करतात. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती आनंद कायम राहण्यासाठी प्रार्थनासुद्धा करत असतात. तसेच सोमवती अमावास्येच्या दिवशी स्नानाला, दानाला आणि तर्पण याला खूप महत्त्व दिलं जातं. या अमावास्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला pithori amavasya असे म्हटले जाते. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह 64 देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावास्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे pithori amavasya केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावास्येला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला पिठोरी अमावास्येच्या दिवशी 5 दिव्यांचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. हा दिवस पितरांच्या पूजेला समर्पित आहे. अनेक लोक या दिवशी पितृतर्पण आणि पितृपूजा आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी करतात. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते. याशिवाय त्यांचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. पितृदोषापासून तुम्ही जर त्रस्त असतील तर तुम्हाला आवर्जून या दिवशी पितरांची पूजाही करायची आहे.
तसेच या दिवशी आहे श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी महादेवांची विधिपूर्वक पूजाही करायची. आता जर तुमच्या घरी शिवलिंग असेल तर तुम्ही घरच्या घरी पूजा करू शकतात किंवा तुम्ही अगदी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा केली तर उत्तम आहे, कारण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या संपूर्ण विश्वातल्या शिवलिंगामध्ये साक्षात महादेव वास करतात आणि जर आपण तिथे जाऊन काही उपाय किंवा सेवा केली तर त्याचं जे आपल्याला फळ आहे ते त्वरित प्राप्त होत असतं. तसंच या दिवसाची शिवामूठ जी आहे ती सातू आहे. तर आपल्याला सर्वप्रथम महादेवांच्या शिवलिंगावर जल अर्पण करायचं, एक धारेने जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्यात. महादेवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे, धोत्र्याची फळं, धोत्र्याची फुलं, त्याचबरोबर भस्म, चंदन, तुम्ही ज्या पण वस्तू घेऊन जाऊ शकता त्या घेऊन जायच्यात आणि त्या महादेवांना आपल्याला अर्पण करायचे. तसेच पांढरी मिठाईसुद्धा आपल्याला महादेवांना अर्पणही करायची आहे. पाचव्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे सातू. तर आपल्याला सातू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा, मनातील इच्छा पूर्ण कर रे देवा, असं आपल्याला बोलायचं आणि आपल्याला शिवामूठ अर्पण करायची. अशा रीतीने आपल्याला 3 वेळा मंत्राचा जप करायचा आणि 3 वेळा आपल्याला शिवामूठ ही अर्पण करायची. असं म्हटलं जातं की ही शिवामूठ अर्पण केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात. तसेच आपल्याला शिवचालिसाचं पठण करायचं आहे, दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठण करायचं आहे. तसेच आपल्याला 108 वेळा ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा नमः शिवाय या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. ह्या सर्व सेवा आपल्याला दिवसभरामध्ये तुम्हाला जसं वेळ मिळेल तसं करायचे आहे. त्याचबरोबर आता हा उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा, म्हणजे तुम्ही 5 वाजल्यानंतर हा उपाय जो आहे तो करू शकता. तर ह्या उपायाकरता आपल्याला 5 कणकेपासून दिवे हे लागणार. तर आता कणिक तुम्हाला घट्ट मळायचे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर आपल्याला कणकेपासून 5 दिवे जे आहेत ते तयार करायचे. त्यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये 2 लांब वातीची एक वात करून आपल्याला टाकायची. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण जो पण उपाय आपण इच्छापूर्ती करता करतो, लक्ष्मी प्राप्ती करता करतो आणि त्यामध्ये जर आपण तुपाचा वापर केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं 100% फळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला 5 विड्याची पानंसुद्धा लागणार आहेत. ही पानं आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठे तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला एक प्लेटमध्ये चंदन घ्यायचं आणि ह्या चंदनने आपल्याला त्या 5 विड्याच्या पानांवर एक एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटवर ही 5 पानं ठेवायची आणि त्यावर आपल्याला त्या पानांवर स्वास्तिक काढून घ्यायचं. त्यानंतर त्या स्वास्तिकवर आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या. प्रत्येक विड्याच्या पानावर आपल्याला 5 किंवा 7 अक्षदा थोड्या थोड्या करून ठेवायच्यात आणि त्यावर जो आपण दिवा कणकेचा तयार करून घेतलेला तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे.
त्यानंतर हे दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप हा करायचा आहे. आता या मंत्राचं तुम्हाला पठण करणं शक्य नाही असेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला ह्या जे प्रज्वलित केलेले दिवे आहेत त्यांनी आपल्या देवघरामध्ये असणारा शिवलिंग आहे त्याला ओवाळून घ्यायचं आहे आणि सगळ्यात पहिला दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि उरलेले जे 4 दिवे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला ठेवायचे आहेत. दोन दोन दिवे करून तुम्हाला दोन्ही बाजूला ठेवायचे आहेत. घराच्या मुख्य द्वाराच्या बाहेर आपण जर दिवे लावले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आणि अमावास्या तिथीला माता लक्ष्मी जागृत अवस्थेत ह्या भूतलावर असते आणि ती पाहत असते की तिच्याकरता कोणत्या सेवा ह्या केल्या जातात आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते, सेवा केली जाते, त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आणि म्हणूनच प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो सोमवती अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.